आपण पाहताय तिचा जागर, समस्या तुमची, पाठपुरावा आमचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत गोकुळ दूध. गोकुळ कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड, कोल्हापूर.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई.
शिंदेच्या शिवसेनेचे हे अकरा आमदार होणार मंत्री, दोन दिग्गजांना डच्चू. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली नवे सरकार स्थापन झाले असून त्यात महायुतीचे दोन पक्ष म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी हेही समाविष्ट आहेत, ज्यामध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री आहेत. सरकार स्थापनेनंतर आता मंत्रिमंडळ स्थापनेची प्रक्रिया सुरू झाली. ताजी बातमी अशी आहे की यावेळी शिवसेनेच्या कोट्यातील अकरा आमदार मंत्री होऊ शकतात. राज्य मंत्रिमंडळात समावेशनासाठी शिवसेनेने आपल्या माजी मंत्री आणि संभाव्य मंत्र्यांची यादी तयार केली. यावेळी दोन नेत्यांना मंत्रिमंडळातून डच्चू मिळू शकतो, त्याऐवजी नवीन चेहऱ्यांना संधी मिळू शकते. या दोन मंत्र्यांचे पत्ते होणार कट. माजी मंत्री संजय राठोड आणि अब्दुल सत्तार यांची मागील कामगिरी आणि आरोप लक्षात घेता त्यांच्या मंत्रिमंडळात समावेश हो समावेश होण्याची शक्यता नसल्याचे सूत्रांनी सांगितले. शिवसेनेकडून पाच नवीन आमदारांना मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता. शिवसेनेचे मंत्रिपदाचे दावेदार भरत शेठ गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, अर्जुन खोतकर आणि विजय शिवतारे यांना मंत्रिमंडळात स्थान मिळू शकते. महायुतीत शिवसेनेला तेरा ते चौदा मंत्रिपदे मिळतील असं मानलं जात आहे. त्यापैकी दहा ते बारा मंत्री या आठवड्यात शपथ घेणार आहेत. हे अकरा आमदार होणार मंत्री. शिवसेनेची पात्रता चाचणी उत्तीर्ण होऊन मंत्रिपदाची शपथ घेणाऱ्या संभाव्य मंत्र्यांची ही माहिती पक्षाच्या वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. शिवसेनेच्या प्रगती पुस्तकात बसणारे संभाव्य मंत्री गुलाबराव पाटील, उदय सामंत, दादा भुसे, शंभूराजे देसाई, तानाजी सावंत, दीपक केसरकर, भरत शेठ गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, अर्जुन खोतकर, विजय शिवतारे. राज्यात विधानसभेच्या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर निवडणूक झाल्या. यावेळी निवडणुकीत भाजप पुन्हा एकदा सर्वात मोठा पक्ष ठरला आणि एकशे बत्तीस जागांवर विजय मिळवला. दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या शिवसेनेला सत्तावन्न तर राष्ट्रवादी काँग्रेसला एक्केचाळीस जागा मिळाल्या. महाराष्ट्रात मुख्यमंत्र्यांसह मंत्रिमंडळाचे संख्याबळ त्रेचाळीस आहे. म्हणजे मंत्रिमंडळ आणि राज्यमंत्र्यांची संख्या यापेक्षा जास्त असू शकत नाही. मागील सरकारमध्ये आतापर्यंत तिन्ही पक्षांचे एकोणतीस मंत्री होते. त्यात भाजप आणि शिवसेनेचे प्रत्येकी दहा आणि राष्ट्रवादीचे नऊ मंत्री होते.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.